सोशल मीडियावर कधी काय होईल सांगता येत नाही. कधी मजेशीर व्हिडिओ व्हायरल होतात तर कधी थक्क करणारे व्हिडिओ चर्चेमध्ये असतात. काही व्हिडिओ धक्कादायक असतात तर काही व्हिडिओ खूप काही शिकवणारे असतात. काही लोक तर त्यांच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी कॅमेऱ्यात कैद करतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक आजीबाईने चक्क रागाच्या नोटा फाडल्या. हा व्हिडिओ तुम्हाला धक्का बसेल. नेमकं काय घडलं आहे व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आजीबाई दिसेल, तिच्यासमोर फाडलेल्या नोटांचे तुकडे दिसेल आणि एक तरुण तिला जाब विचारताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तरुण तिला फाटलेल्या नोटा दाखवतो आणि विचारतो किती रुपये आहेत. त्यावर आजी म्हणते 40,000. तेव्हा सर्वांना हसू येते. त्या व्हिडिओमध्ये एक महिला सांगते की 7,500 रुपये होते आणि 2,000 वरून दिलेले असे 9,500 रुपये होते. या व्हिडिओत आजीने रागाने नोटा फाडल्याचे दिसत आहे. तरुण तिला समजावून सांगताना दिसत आहे. विशेष म्हणजे आजीला सर्वजण प्रेमाने समजावून सांगताना दिसत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.